कविता तुझ्या फक्त असण्यानंच, कवयित्री Suhasini irlekar. तुझ्या फक्त असण्यानंच स्वप्न श्रीमंत आणि हसण्यानं घराचं नंदनवन झालं. तुझ्या फक्त असण्यानंच स्वप्न श्रीमंत आणि हसण्यानं घराचं नंदनवन झालं. आज बागेतील फुलं हाकारताहेत तुला, कसं सांगावं त्यांना तुझं जाणं न परतीचं. आज बागेतील फुलं हाकारताहेत तुला, कसं सांगावं त्यांना तुझं जाणं न परतीचं. बघ आता ऋतूंची शतपावली सुरू होईल, देशांतरीच्या स्वप्नांचे पंख झेपावतील, नवे जन्मोत्सव सजतील झाडा झाडांवर नि झुलती अंगाई गीते फांद्यांवर हिंदोळतील. बघ आता ऋतूंची शतपावली सुरू होईल, देशांतरीच्या स्वप्नांचे पंख झेपावतील, नवे जन्मोत्सव सजतील झाडा झाडांवर नि झुलती अंगाई गीते फांद्यांवर हिंदोळतील. सर्व सर्वच सर्वत्र असेल असायचे तेथे, मात्र तू नसशील आणि मीही असून नसेल. सर्व सर्वच सर्वत्र असेल असायचे तेथे, मात्र तू नसशील आणि मीही असून नसेल.